Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.
हॅलो, नमस्कार, कसे आहात? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवरती. आज आहे सुट्टी, म्हातारी बुट्टी. आमची म्हातारी इकडे बघा कशी कशी बसली आहे सुसू करून पाय पुसण्यावरती. आम्ही नाही त्यातले, कडी लाव आतले, नाही का? हा, मस्तपैकी सुसू करून आली पाय पुसण्यावरती आणि बसले. ते त्यांचा गुण आहे, काय म्हणतात त्याला, त्यांचे काही प्रॉब्लेम्स असतात ज्याच्यामुळे ते लोक असे सुसू करतात कसे कुठे पण, नाही का? देऊ का तुला सोडून देऊ? हां, एवढा जीव टाकते ना आमच्यावरती म्हणून ठेवली, नाही तर कधीच गेट आउट केली असती, कधीच गेट आउट केली असती. चिमडा, तुझं मंगळसूत्र दाखव ग. चिमडं मंगळसूत्र, आमचं मंगळसूत्र आहे हे मंगळसूत्र. <laughs> माझी मुलगी बोलते, मम्मी तिचा नेकलेस जरा नीट कर, कधी कधी वाकडा तिकडा होतो. चिमणू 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 इकडं बघ ना ग. चिमणूने खाल्लाय फटका सटासट ना चिमणू. गुबड यांचे पप्प्या घेतल्या तरी पण यांची केसच लागतात, यांना गालच नसतात, उलट मिशा असतात. मिशा मिशा असतात की नाही इथे इथे एवढ्या मोठ्या मोठ्या मिशा. अंथरुणावर बसली बघा, आता हिला हाकलून टाकते. ते कॅमेरा ते म्हणून ते लाड चाललेत. म्हणजे झाड बघा पावसामध्ये.
तर हे आहे माझं गार्डन. आणि मला तुम्हाला सांगायचं होतं की पावसाळ्यात आपण आपल्या झाडांची कशी काळजी घ्यायची. काय आहे की पावसामध्ये शक्यतो झाडांना पाणी टाकायची गरज लागत नाही, पण होतं असं की कधी कधी पाऊस कमी झाला की मग जी झाडांची माती आहे ती जरा सुकल्यासारखी वाटते, त्याच्यामुळे मग झाड आपलं असं कमजोर होतं. बघा माझ्या इथं काय झालं, आणि माझ्या इथं एक प्रॉब्लेम झाला आहे की मला हे माहीत नव्हतं. जेव्हा मी असं आपण झाडं विकत घेतो त्यांच्याकडे मी माहिती काढली तर त्यांनी सांगितलं की तुम्ही पाणी नका टाकत जाऊ, जर ज्या झाडाला खरंच गरज आहे त्याच झाडाला त्या झाडाची सिच्युएशन, मातीची सिच्युएशन बघून तुम्ही तसं त्यांना पाणी टाकायला हवं. जर माती ओली असेल तर मग झाडांना पाणी टाकायची काहीही गरज नाही आहे. आणि झाडांनाही खतांची गरज असते. आपण 15 दिवसातून एकदा किंवा 8 दिवसातून एकदा झाडांना खतंही टाकलीच पाहिजे, तेव्हाच त्यांना ती फुलं वगैरे सगळं असं काही छान छान येत असतं. तर माझ्याकडे जो गुलाब तुम्हाला दाखवते मी, तो झाला आहे थोडासा वीक, कारण मला असं वाटतं की त्याच्यामध्ये झालं आहे थोडंसं पाणी जास्त. आणि हे मी केलेलं आहे चिमण्यांसाठी घरटं.
आता सगळी कामं करून झालेली आहे. हे कपडे इकडे वाळत टाकले थोडेसे, तर काय करायचं आता, पुढे टाकणार मग वाळत. कामं करून झाले तर म्हटलं चला बसूया थोडंसं, जाऊया गप्पांच्या गावात.
आणि बर्फाने शेक दिला जरा. माझ्या इथे थोडासा प्रॉब्लेम झाला आहे. आता काहीतरी नवीनच ऐकायला भेटतंय, काहीतरी TJM का TMJ असं काहीतरी पेन, TMJच वाटतं, पेन म्हणून आहे, ज्याच्यामुळे हे जे आहे हा भाग हा पूर्ण पेन करतोय. खूप दिवस झाले ब्लॉग बनवला नव्हता, आज खूप दिवसानंतर बनवला. आठवण आली, चला बनवूया म्हटलं, छोटासा ब्लॉग टाकूया. बरेच लोक आहेत जे आम्हाला फॉलो करतात, का माहिती आम्हाला टाकायला वेळ नाही व्हिडिओ, पण त्यांना बघायला मात्र खूप उत्सुकतेने वाट बघतात आहेत काही लोक. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे आमच्यासाठी, आमचे व्ह्यूज वाढतात, अच्छा अच्छी बात है, कोई नो प्रॉब्लेम, चांगली गोष्ट आहे. अशाने फॉलोअर्स वाढतील, व्ह्यूज वाढतील, थोडेफार का नाही आहेत, व्ह्यूज आहेत, आज ना उद्या ते वाढतीलच. का आता आम्हाला कंटिन्यू टाकायला वेळच नसतो. सो तुम्ही माझी झाडं बिडं बघू शकता किती छान. हे तर मी ना चिमण्यांसाठी केलेलं आहे, दाखवलं तुम्हाला बघाशी मी नाही ते. हां, हे कुठे गेलं दिसते कॅमेरा. हां, हे चिमण्यांसाठी केलेलं आहे मी हे. आणि ते सकाळी रोज येऊन चिमण्या कबूतर सुद्धा खातात दाणे. बोला, सुरुवातीला मी जस्ट असं एखाद्या रील्समध्ये बघितलं होतं की चिमण्यांसाठी आपण काय करू शकतो असं दाण्यांचं वगैरे, तर मी ना असं बनवलं होतं आणि त्या दुसऱ्या गॅलरीमध्ये त्याचं लावलं होतं, पण तिकडे एकही चिमणी आली नाही. महिना दोन महिना ठेवलं मी आणि नंतर मग ते काढून टाकलं. मग आता इथं लावलं आहे मी, तर इकडे रोज येऊन खातात आणि मला खूप छान वाटतं की आपल्यामुळे कोणाला तरी मिळते चांगले पुण्य. पुण्य पण एक कमवायला पाहिजे ना, बरोबर ना. मला आवडतं. आणि असं मी असं रस्त्यावरती गेली, माझ्याकडे कधी काय उरलं किंवा उरलं म्हणूनच नाही, माझ्याकडे बिस्कुट्स वगैरे असतात, सो मी ते कुत्र्यांना वगैरे टाकत असते. आवडतं मला, म्हणजे आपण मुख्य जनावरांचं करायला पाहिजे, माणसांचं करायला पाहिजे, मुख्य जनावरांचं करायला पाहिजे. ज्यांना गरज आहे आपण त्यांची मदत नक्कीच करायला पाहिजे. सो चला, आज हा छोटासा मिनी vlog होता. कामं झाली, सो म्हटलं बसूया चला मस्तपैकी. आमच्या तिकडे चालू आहे, सगळेजण बसलेले आहेत हॉलमध्ये. त्यांचे अवतार बरोबर नाही आहेत. हे माझं आहे बेडरूम आणि इथे मी आता रेस्ट करत होती मस्त छान सुंदर. आणि हे आहे आमचं हिरोईन, आमची हिरोईन, ही हिरोईन आहे म्हणजे बब्बू. तिला आता मी हाकलणार आहे. ती कॅमेरा ते म्हणून तिला गप्प केली नाही, हाकलणार आहे तिला आता. एवढी लाड नाही करून घेत करून. तिथं झोका आहे तिथं मस्त, त्या झोक्यावरती झोपते. तर चला बाय बाय. कसा वाटला हा मिनी vlog नक्की सांगा. हा स्पेशल तुमच्यासाठीच काढला होता, काही खूप दिवस झाले ना. सो चला टाटा बाय बाय. काळजी घ्या आपली आणि आपल्या फॅमिलीची. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.